हॅलो, सो आमची मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकली आहे, तुम्ही बघितलीच असेल की कोल्हापूर, chiplun, परत mahad या सगळ्या ठिकाणी एवढं पावसाचं हे झालं आहे, पूर झाला आहे, सगळे गावाच्या गावं पण बुडाली आहेत काही काही. आणि तर तिकडच्या लोकांसाठी मदत म्हणून एक आम्ही छोटासा हातभार लावायचा प्रयत्न केला आणि मी त्याच्यावर आमच्या ABHUNI चॅनलवर, NAVANGEL चॅनलवर आम्ही सगळ्यांनी पोस्ट केलं. तर एवढा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला, तर thank you so much त्याच्यासाठी. तुमचं छोटे आणि छोटी पण गोष्ट त्यांच्यापर्यंत पोचेल ही आमची जबाबदारी आहे आणि तेवढा विश्वास आमच्यावर ठेवा. तुम्हाला ते व्हिडिओमधून सगळ्यांना दिसेल की छोटीची छोटी गोष्ट त्यांच्या इथपर्यंत पोचेल, ज्यांनी कोणी पण डोनेट केली आहे आणि ज्यांनी नाही पण केली आहे त्यांच्याकडून आम्ही अभुनीकडून जेवढ्या अभुनीची फॅमिली आहे, नव्यांजलची फॅमिली आहे, सगळ्यांकडून आम्ही तिकडे पोचवत आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर पण आता आमचं विचार चालू आहे की 5 तारखेला तिकडे जायचं आणि ॲक्च्युली तिकडे सिच्युएशन अजून क्लिअर नाही आहे की आम्हाला तिकडे जाऊन कोणाच्या हातात नाही द्यायचं हे सगळं, की आम्ही स्वतः जाऊन सगळं देणार आहोत. सो 5 किंवा 6 तारखेला आमचा प्लॅन चालू आहे की जायचं तिकडे. तोपर्यंत आम्ही जेवढं कलेक्ट होईल, जेवढं आम्हाला करता येईल तेवढं आम्ही करतो आहे. आणि आता सो पॅकिंग चालू आहे, तर तुम्हाला आता मी दाखवेलच पुढे. सगळे माझे फ्रेंड्स तिकडे बसलेले आहेत. So let's see.
सो तुम्ही आता बघितलं असेल सगळं आमचं मदत कार्यात सगळे मुलं लागली आहेत कामाला. म्हणजे 2 दिवस झाले आम्हाला जेवढं सामान येतोय, जेवढं पण मदत येते, आम्ही त्याच्यातून सगळं सॉर्टिंग करून त्याचा एक किट बनवतोय आणि ती किट प्रत्येकाला कसं देता येईल ते आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्याच्यात सगळ्यात मोठा हातभार आमच्या सुमित दादांचा आहे, कारण की आम्ही कामामध्ये थोडे बिझी असल्यामुळे संध्याकाळचाच वेळ मिळतोय फक्त. आणि सुमित दादा झालं, परत तसंच अभिजीत साखरे म्हणून आहे, बाकीचे पण मित्र आहेत आमचे, ते सगळे दिवसभर चालूच असतं काही ना काही, कुठून मदत मिळते काय मिळते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. जे पण आम्ही आता करणार आहोत, जी व्हिडिओ बनवणार आहोत ती फक्त मदत कार्याचीच असणार आहे. आणि सुमित दादा, आपण चिपळूणला कधी जायचं आहे, कोल्हापूरला कधी जायचं आहे, हे आपण हे सगळं पॅकिंग जेव्हा होईल तेव्हा विचार करूया. पहिले जसं की कोल्हापूर अजून पण ओपन नाही झालं आहे पूर्णपणे, जिकडे आम्हाला जायचं आहे तिकडे कोल्हापूर ओपन होता होता मला वाटतं 2-3 दिवस अजून जातील. तर मोस्टली फ्रायडे नाही तर थर्सडेला जो येतोय ऑगस्ट महिन्यातला पहिला आठवडा येतो त्याच्यातल्या गुरुवारी जायचं प्लॅन करायचं आहे. आणि बघूया आता चिपळूणचं पण होतं आहे, चिपळूणची पण पॅकिंग चालू आहे आमची. तर कोणी नाराजगी व्यक्त करू नका की चिपळूणला येत नाही, फक्त कोल्हापूरसाठी मदत करतोय. तर आम्ही चिपळूणची पण मदत करायला तयार झालोत, कारण की आम्हाला पहिला एवढा कॉन्फिडन्स नव्हता की एवढी मदत येईल आम्हाला.
हा, पण लोकांचा प्रतिसाद बघून आम्हाला जास्त हेल्प आली आहे, त्याच्यामुळे आम्ही पण ती सगळीकडे करण्याचा प्रयत्न नक्की करतोय.
आणि हो, तुम्हाला पहिले पण सांगितलं की आम्ही याच्यामध्ये थोडंसं नवीन आहोत, आम्हाला माहीत नव्हतं की एवढी मदत येईल आमच्याकडून. ॲक्च्युली लास्ट इयर म्हणजे 2019ला जो पूर आलेला, सुमित दादांनी खूप मोठं त्याच्यामध्ये हे केलं.
2019. तर आम्ही 300 किट घेऊन गेलेलो सांगली कोल्हापूर साईडला. म्हणजे नरसोबाच्या वाडी अक्षरशः पाण्याखाली आम्ही ती डोळ्यासमोर बघितली होती. आणि ह्यावेळी आमचं तळ्यात मळ्यात होतं, म्हणजे सगळेच जातात, पण आम्हाला लोकांनी सांगितलं की तुम्ही का नाही करत, म्हणून आम्ही पण बोललो की यावेळी पण आपण हातभार लावू. लोकं बोलतात की तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता, म्हणून आम्ही एक हात मदतीचा म्हणून
एक सुमित दादांनी मला प्रोत्साहन केलं की काहीतरी करूया, म्हणून मी चॅनलवरून थोडंसं एक पोस्ट केली.
केलं.
मला वाटलं ना एवढं प्रतिसाद येईल प्रत्येकाचा, पण खूप जास्त लोकांनी मदत केली आहे. म्हणजे छोट्यातली छोटी का नाही पण सगळे मदत करतायत आणि त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहेत की तुमची मदत त्यांच्यापर्यंत पोहोचेल आमच्याकडून. आणि लवकरच आम्ही ट्राय करू की चिपळूणला पण यायचं आहे. चिपळूणला येणार हे नक्कीच आहेत.
चिपळूणला येणारच आहे की अजून गावं आमची डिसाईड चालू आहे, कारण की तिकडे रोड अजून क्लिअर झाला की नाही अजून आमच्याकडे ते आले नाही आहे कॉल.
गावं डिसाईड नाही झालेत ॲक्च्युली चिपळूणमध्ये कुठं जायचं आहे.
ते रोड क्लिअर झाल्यावर आम्ही म्हणजे चिपळूण आदिवासी वाडी असेल किंवा वाडी असेल तिथपर्यंत आम्ही एक हात मदतीचा जेवढे जास्तीत जास्त किट बनतील तेवढे आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
हो नक्कीच. तर बघू जेवढं आमच्याने होईल तेवढं आम्ही नक्की करू. तुम्ही काळजी नका करू चिपळूणकर, तुम्ही फक्त धीर सोडू नका. धीर सोडला तर खचाल, खचू नका. आम्ही आमच्याने जेवढं होईल आम्ही तेवढी मदत करायला तुम्हाला तयार आहोत. तर काळजी घ्या आणि लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत पण पोहोचू. Thank you. So तुम्हाला मगाशी मी सांगितलं की सुमित दादाचा जेवढा हातभार आहे या सगळ्या गोष्टीला, तसंच आमचे मित्र अभिजीत साखरे त्यांचा पण आहे. तर कधी आपलं कसं काय प्लॅन करायचं आता सगळं हे डिसाईड करणार प्लॅन, फक्त आम्ही येण्याचं काम करतो.
आमचे प्रयत्न चालू आहेत की जेवढ्या लवकरात लवकर आमचं पूर्ण किट रेडी होईल आणि ते किट गरजूंपर्यंत जसं पोचेल त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. जसं तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की तयारी काय चालू आहे, तुम्हाला अभिदाने दाखवलंच असेल. जशी आमची किट रेडी होतील तशी आमची मदत कोल्हापूर आणि चिपळूण दोन्ही साईडला रवाना होईल आणि किट बनवण्याचं काम तुम्ही मगाशी बघितलं असेल की जोरात चालू आहे.
जेवढ्या किट आता बनतायत तेवढ्या आम्हाला पुरेशा नाही आहेत, तर आम्ही थोडंसं अजून वेळ घेतोय बाकीच्या पण किट बनण्यासाठी. तर या 4-5 दिवसामध्ये किट बनून पूर्ण रेडी होतील मला वाटतं.
हो, 4-5 दिवसात किट आपले पूर्ण रेडी होतील आणि एक कुटुंब कमीत कमी एक आठवडाभर व्यवस्थित सगळ्या गोष्टी त्यांना पुरे पडतील अशा पद्धतीचे आमचे किट बनवण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामुळे आम्हाला उशीर होतोय की उगीचच काही आणायचं काही काही द्यायचं तसं आम्हाला करायचंच नाही आहे मुळात. आणि गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे प्रयत्न असतील. आम्ही प्रत्येक डोअर टू डोअर, कारण इकडनं आम्ही सामान तिकडे देण्यासाठीच आणतोय आणि त्यासाठी आम्ही डोअर टू डोअर जाऊन स्वतः हे किट देणार आहे. कुठेही डंप नाही करणार आहोत की तिथून ते वाटतील.
हो, आणि लवकरच आम्ही तुम्हाला तारीख पण सांगू की कोल्हापूरला कधी येतोय, चिपळूणला कधी येतोय. सो तोपर्यंत आमचं मदत कार्य चालूच आहे. तुम्ही पण काही मदत असेल तर अजून पण करू शकता. अजून पण आमच्यापर्यंत तुमची मदत आली तरी पण आम्ही ती गरजूंपर्यंत पोहोचवू शकतो, कोल्हापूर, चिपळूण सगळ्यांपर्यंत.